लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार अद्यापही निश्चित होत नाहीये. नाशिक लोकसभेच्या जागेवर अचानक chhgan bhujbal यांचं नाव पुढे आल्यानं महायुतीतील जागा वाटपाचा तिढा वाढलेला असताना आता chhgan bhujbal यांच्या नावाची नाशिक लोकसभेचे उमेदवार म्हणून नुसती चर्चा सुरू झाली आणि त्यांना मराठा समाजाचा विरोध सुरू झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील सकल मराठा समाजानं भुजबळांच्या उमेदवारीच्या चर्चेनंतर तातडीची बैठक घेत लोकसभा निवडणुकीमध्ये chhgan bhujbal उमेदवार असतील तर त्यांच्या विरोधामध्ये सकल मराठा समाजानं एकाच मराठा उमेदवाराच्या पाठीशी उभं राहायचं आणि भुजबळांना त्यांची जागा दाखवायची असा निर्णय घेतला.
छगन भुजबळांना यावेळी या निवडणुकीमध्ये आम्ही घरी बसवणार, त्यांच्या पराभवाचा इजाबिजा तिजा करणार आणि त्याच्याही नंतर भुजबळांनी आता आपलं राजकारण थांबवलं पाहिजे. या वयामध्ये त्यांनी देवदेव केलं पाहिजे. आता मराठा समाजाला हे कळून चुकलेलं आहे की छगन भुजबळांनी जी गरळ मराठा समाजाच्या विरुद्ध ओकली होती ती गरळ ओकण्यामागे त्यांना भारतीय जनता पार्टीचा कृपाआशीर्वाद होता. आता chhgan bhujbal ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे खासदारकीचे उमेदवार होऊ पाहत आहेत, त्यामुळे आता आम्हाला समजलंय की त्यांना त्यांची ओबीसी वोट बँक तयार करायची होती. ओबीसींच्या मनामध्ये मराठा समाजाबद्दल विष पेरून त्यानंतर मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये दुही घडवून आणून स्वतःची राजकीय पोळी भाजायची होती. त्यामुळे आता याची छगन भुजबळांचा हा सगळा डाव नाशिककरांच्या लक्षात आलेला आहे. मात्र त्यांनी ही पेरणी गेल्या 6 महिन्यापासून केलेली होती आणि ही मराठा समाजाच्या विरुद्ध विष किंवा गरळ ओकण्याचं काम त्यांनी फक्त आत्ताची खासदारकी डोळ्यासमोर ठेवूनच केलेलं होतं, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
chhgan bhujbal यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून होणारा विरोध केवळ बैठकीपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर मराठा समाजानं नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, देवळाली आणि त्र्यंबकेश्वर या तीनही विधानसभा मतदारसंघांसह जिल्ह्याच्या अनेक भागात छगन भुजबळांच्या विरोधामध्ये गावबंदीचे होर्डिंग्ज लावलेले आहेत. chhgan bhujbal उमेदवार असतील तर त्यांना मतदान देऊ नका, त्यांनी प्रचारासाठी गावात फिरू नये असा इशारा असणारे हे फलक भुजबळांच्या उमेदवारीपूर्वीच चर्चेचा विषय ठरले आहे.
मराठा समाजा आरक्षणासाठी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं होतं त्यावेळेस chhgan bhujbal यांनी विरोध केला आहे. मग ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी त्यांनी विरोध केला आणि त्या विरोधातून सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं तरुणांनी हा बॅनर लावला आहे. सर्व तरुणांची हीच भूमिका आहे की भुजबळांना गावात फिरू सुद्धा देणार नाही, मतदान तर मिळणारच नाही, परंतु प्रचार सुद्धा करू देणार नाही, अशी सर्व तरुणांची भावना आहे.
नाशिक शहराला लागून असलेल्या शिंदे पळसे गावातील छगन भुजबळांच्या विरोधातील होर्डिंग्ज पोलिसांनी हटवले आहे. मात्र ग्रामीण भागात आजही भुजबळांच्या विरोधातील होर्डिंग जैसे थे आहे. नाशिकमधील भुजबळ मराठा संघर्ष तसा नवीन नाही. यापूर्वी देखील shivsena चे हेमंत गोडसे यांनी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ या काका पुतण्याचा सलग 2 वेळा केवळ मराठा समाजाची सहानुभूती मिळवत पराभव केलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या विरोधामध्ये आरक्षणाच्या लढ्यादरम्यान उघडपणे भूमिका घेणाऱ्या भुजबळांना मराठा बहुल लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक लोकसभा मतदारसंघातून विरोध होणं स्वाभाविक आहे. मात्र उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच इतका विरोध असेल तर निवडणुकीदरम्यान हा विरोध कोणत्या थराला जाईल असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. मात्र भुजबळांना संघर्ष नवा नसल्यानं मागे हटणार ते भुजबळ कसे? संजय परमार, nashik news, Nashik.